कुंभमेळ्यातल्या स्फोटाची जबाबदारी ही दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली आहे. कुंभमेळ्यामध्ये सिलेंडरचा स्फोट झालेला होता. खालिस्तानी जिंदाबाद फोर्स या दहशतवादी संघटनेनं या स्फोटाची जबाबदारी घेतली आहे. खालिस्तान जिंदाबाद फोर्स या दहशतवादी संघटनेनं प्रयागराज महाकुंभमेळ्यादरम्यान झालेल्या सिलेंडर स्फोटाच्या घटनेची जबाबदारी स्वीकारली आहे. संघटनेनं याबाबत काही माध्यम संस्थांना ईमेल पाठवलेला आहे आणि यामध्ये हा पिलीभीत बनावट चकमकीचा बदला असल्याचं म्हटलेलं आहे आणि हा स्फोट म्हणजे सीएम योगींना दिलेला इशारा आहे आणि ही सुरुवात आहे असं म्हटलेलं आहे. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, थेट दिल्लीमधून आपण जाणून घेऊया आणखी महत्त्वाचे डिटेल्स. उर्वशी, धक्कादायक बातमी आहे, जो कुंभमेळ्यामध्ये स्फोट झाला होता त्यामागे ही दहशतवादी संघटना असल्याचं कळतं आहे. खलिस्तान जिंदाबाद असं या संघटनेचं नाव आहे. काय नेमकी माहिती कळतेय?
खालिस्तान जिंदाबाद फोर्स या दहशतवादी संघटनेने काही माध्यम संस्थांना ईमेल पाठवला आणि सांगितलं आहे की युपीचे जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, त्यांना हा इशारा दिलेला आहे, ही सुरुवात आहे, हे पिलीभीत बनावट चमकीचा बदला असल्याचं त्यात असं लिहिलेलं आहे त्या ईमेलमध्ये. खालिस्तान जिंदाबाद फोर्स आणि काही अशा खूप खालिस्तानी फोर्सेस आहेत ज्यांनी अशा इथे तिथे स्पॉट केले आहेत, पण आता या ईमेलद्वारा घेऊन जबाबदारी स्वीकारली आहे खालिस्तानी जिंदाबाद फोर्स यांनी आणि आता त्याच्यावरती पोलीस इन्व्हेस्टिगेट पुढे करतीये.
ठीक, उर्वशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि अपडेट तुर्तास धन्यवाद.